श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. लिखित नामस्मरण म्हणजे त्याची माहिती घेणार आहोत. ताई, लिखित नामस्मरण हे काय आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगा. तीच माहिती घेऊन आलेली आहे. लिखित नामस्मरण नावातच त्याचा अर्थ आहे. आपण ज्या पद्धतीने महाराजांचं नामस्मरण करत असतो, उठता बसता नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही आहे. ते तुम्ही बघा कधीही कुठेही केव्हाही करू शकतो. त्याच पद्धतीने तुम्ही लिखित नामस्मरणही करू शकता. आता लिखित नामस्मरण कधीही केव्हाही कुठेही करायचं आहे त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी लिखित नामस्मरण कोणीही करू शकतं. मासिक धर्म, सूतक, विटळ काहीही अडचण असेल तरीही तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. ज्यांना बघा बसता येत नाही, पाठीचा त्रास आहे किंवा ज्यांना बेडरेस्ट दिलेला आहे तेही बघा झोपून लिखित नामस्मरण करू शकता. बघा आम्ही महाराजांपुढे बसतो 11 माळी जप करायला तर किती प्रकारच्या मनात विचार येतात तुम्हालाही माहिती आहे. जेव्हा तुम्ही बघा लिखाण करता, लिखाणावर डोळे येतात, त्या सगळे लिखाणात लक्ष केंद्रित करता, त्यामुळे बघा तुमचं मन स्थिर होतं. लिखित नामस्मरणाचे खूप मोठे फायदे आहेत. मन स्थिर होतं. मनुष्याचे मन जेव्हा स्थिर होत असतं तेव्हा बघा आयुष्यात कुठलेही चुका घडत नाहीत. कुठलेही निर्णय घेण्यासाठी किंवा कुठल्याही अडचणीत सामना करण्यासाठी ते सक्षम असतो. हे लिखित नामस्मरणाचे फायदे आहेत. तुम्ही 11 माळी जप केला तर मनात असंख्य तुमच्या विचार येणार आहेत. मन विचलित आहे तर त्या नामस्मरणाचा काय फायदा आहे का? त्याच पद्धतीने 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जरी लिहिला तर तुमचे डोळे, कान, संपूर्ण शरीर लिखाणाकडे लक्ष केंद्रित करतं. त्यामुळे आपल्याला नावाची गोडी लागते. अर्थात आपल्याला जेव्हा भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंताला सुद्धा आपली गोडी लागते. म्हणून लिखित नामस्मरणाचे अत्यंत फायदे आहेत. तुम्ही केलं असेल, तुमची इच्छा असेल तर याला बघा कुठलेही बंधन नाही आहे, काहीच नाही आहे. नक्कीच तुम्ही बघा लिखित नामस्मरण करा. त्याला याचा बघा तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे. फायदा काय होणार आहे तर फायदा काय होणार आहे हे पण तुम्हाला सांगते. तुम्ही जेव्हा बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाकडे बघा जेवढी तुमचे लक्ष जाईल तेवढं बघा ते नाव तुम्हाला आवडेल. जेवढं तुम्हाला ते नाव आवडेल अर्थात महाराजांना तुम्ही आवडाल, हे त्या नामातच फायदा आहे. अर्थात महाराजांना आपण आवडतो हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण तुमचं मन कुठलेही वाईट विचाराकडे तुमचं मन जाणार नाही. फक्त तुम्ही त्या नावाकडेच लक्ष द्याल. अर्थात याने आपल्या अध्यात्माची गोडी होते, मन स्थिर राहतं, मन घट्ट राहायला खूप मदत होते. आता हे लिखित नामस्मरण कसं करायचं याबद्दलच माहिती सांगते. लिखित नामस्मरण अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम, तुम्ही जरी गणपती बाप्पांचं आपल्याला जे आवडते देव आहेत आपल्याला बघा नामस्मरण करायचं असतं. आता बघा याचं ऑनलाईन एक नोटबुक मिळते, वही मिळते. आता ती अक्कलकोटमध्येच मिळते. कॉलेजमध्ये होते तेव्हा बघा मला ती माझ्या आईला पण ती सवय आहे, अजूनही लिखित नामस्मरण चालतं तिचं. अक्कलकोटमध्ये बघा याचं स्वातंत्र्य एक पुस्तक मिळतं, तर पुस्तिका मिळते, त्याच्यामध्ये बघा कॉलम हे आखलेले असतात. जर तुम्हाला मागवायचं असेल किंवा तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तुम्ही तिथून घेऊ शकता. जर तुम्हाला बघा ऑनलाईन मिळत असेल तर ऑनलाईन घ्या. ज्यांना लिखित नामस्मरणाची पुस्तिका घ्यायची नाही आहे, नको आहे आम्हाला, तर ताई आम्ही बघा साधी वही घेऊ का? मग तुम्ही 200 पाणी घ्या, 100 पाणी घ्या, छोटी घ्या, मोठी घ्या, तुम्ही घेऊ शकता. वही घेतल्यानंतर बघा गणपती बाप्पांचं स्मरण करून, महाराजांचं स्मरण करून ज्या दिवशी बघा सेवा करणार आहे त्या दिवशी त्या दिवसाची तारीख टाकायची आहे. जरी साधी वही घेतली तरी हरकत नाही. मग तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने लिहायचं आहे. हे तुम्हाला किती वेळ लिहायचं आहे? रोज आपण एक माळी जप करत असतो, म्हणजेच 108 वेळा श्री स्वामी समर्थ, तर 108 वेळा विचार आपल्या मनात येतात. आपण लिहितो. नामस्मरण जेव्हा तुम्ही करत असता, हे करत असताना मन शांत असणं, कधीही केव्हाही कुठेही तुम्ही सेवा करू शकता. तुमचं मन शांत आहे का? जरी नसेल तर सेवेला सुरुवात केली तर बघा त्या नावामध्ये तुमचं मन इतकं रमून जातं की मनात कुठलेही वाईट चांगले विचार येत नाहीत. अर्थात ही सेवा करताना आंघोळ करावी. पहाटे करणार असाल तर ती व्यवस्थित बघा आंघोळ करून, म्हणजेच तुम्ही बघा दुपारी करणार असाल तर हातपाय धुवून ही सेवा करायची आहे. देवासमोर बसून करा. जिथे कामाला जाणार आहात तिथे तुम्ही बसून केली तरी हरकत नाही. याला बघा मासिक धर्म सुतक विटळमध्ये ही सेवा तुम्ही करू शकता. पण कसं असतं, नामस्मरण केव्हाही कधीही कुठेही करू शकतो. लिखित नामस्मरणाचं असं नाही आहे ताई मांसाहार खाल्ला आहे सेवा करू का, असं नाही आहे. मांसाहार खाणार असाल तर बघा या वहीला तुम्ही हात लावू नका, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं शरीर शुद्धीकरण तेवढंच महत्त्वाचं आहे. महाराजांनी बघा सुतक विटळ या गोष्टी पाळल्या नाही आहे, म्हणून बघा तुम्हाला इच्छा असेल तर मला सुतक आहे, मला बघा मासिक धर्म आहे, तर मी करू शकते का? हो, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. महाराजांच्या नामाची गोडी लागण्यासाठी शरीर शुद्धीकरण नाही तर तुमचं मन शुद्धीकरण असणं महत्त्वाचं आहे. तर बघा ही कंप्लीट झाल्यावर खूप मोठा प्रश्न आहे की ह्या वहीचं करायचं काय? जी पुस्तिका आहे त्याच्यामध्ये बघा असं सांगितलं आहे की तुम्ही अक्कलकोटमध्ये जाल, वटवृक्षाच्या मंदिराच्या खाली तुम्हाला बघा जमा करायची आहे. आता जर ती पुस्तिका नाही घेतली, आपल्याकडे साधी वही आहे, ही सुद्धा बघा संपूर्ण भरेपर्यंत तुम्हाला वापरायची आहे. तुम्हाला अक्कलकोटमध्ये गेलात, महाराजांनी बोलवलं, ही सेवा महाराजांसाठी आहे, तिकडे जाऊन बघा जमा करायचे आहे. ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्य झालं नाही तर हे घरात ठेवू शकते का? तर हो, तुम्ही बघा तुमच्या देवघरासमोर किंवा तुमच्या बघा देवघराच्या जे ड्रॉप असतो खाली त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. कपाटामध्ये व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे. ही सुद्धा बघा तुमची प्रॉपर्टी आहे. नामस्मरण, लिखित नामस्मरण जेवढं केलेलं आहे, अर्थात बघा अर्थात बघा तुमच्या सेवेचा बँक बॅलन्स वाढलेला आहे, हे सुद्धा बघा तुमची प्रॉपर्टी असणार आहे. तर त्या वहीला धूळ लागणार नाही याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कोणीतरी येऊन बघा कुठला तरी प्राणी येऊन त्याला कुरतडेल तर नाही, तर याचीसुद्धा तुम्हाला बघा काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जरी ठेवलं तरी हरकत नाही. या पद्धतीने लिखित नामस्मरणची सेवा करायची आहे. रोज बघा एक पान करायचं का, तर किती करायचं हे आपल्या मनावर असतं. जसं तुम्हाला वेळ मिळेल जसं तुम्ही बघा कराल. आज मी 11 वेळा लिहिलं श्री स्वामी समर्थ, तर उद्या मी 12 वेळा लिहिल, 13 वेळा लिहिल. या पद्धतीने तुम्ही संख्या वाढवू शकता. तुमची इच्छा असेल तर आज मी 108 वेळा लिहिलं. जर उद्या बघा माझं 108 वेळा नाही झालं तर 51 वेळा झालं तर चालेल. याचं कुठलंही संकल्प वगैरे नाही. हे लिखित नामस्मरण आहे जे नेहमी तुमच्यासोबत असतं किंवा तुम्हाला वाईट वेळ येते, संकट येतात, दुःख येतात, तेव्हा लिखित नामस्मरण आठवतं. तेव्हा बघा आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत राहतात, मन स्थिर असतं. आता म्हणा बरं श्री स्वामी समर्थ, बघा 100 विचार मनात येतात, कामं पडलेली आहेत घरात, बघा मुलगा रडत आहे, मुलगी रडत आहे. जेव्हा लिखित नामस्मरण करत असता त्या अक्षराकडे लक्ष केंद्रित असतं, आवाजाकडे लक्ष केंद्रित असतं. लिहिताना मनातल्या मनात म्हटलं किंवा बघा आपल्याला आवाज ऐकू येईल या पद्धतीने, म्हणजेच काय आपल्या डोळ्याचं लक्ष केंद्रित त्या लिखाणाकडे असतं, आवाजाकडे असतं. त्यामुळे बघा कुठलेच वाईट विचार येत नाहीत. त्या लिखाणात नामस्मरणाचे असंख्य फायदे आहेत. तुम्ही बघा आधीच्या काळी आजोबा होते ना, ते पण नेहमी बघा नामस्मरण करायचे, लिहायचे. आमच्या घरात पण ती प्रथा आहे. त्यांच्याही शरीराला संपूर्ण त्यांच्या चरित्राला खूप चांगला फायदा झालेला आहे. त्या पद्धतीने तुम्हालासुद्धा होईल. तर लिखित नामस्मरण अतिशय सुंदर सेवा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. कुठलंच बंधन नाही आहे. तर रोज जरी एक नियम पाळायचा आहे की माझ्या घरातले कामं आवरून माझी मुलं झोपल्यानंतर मी अर्धा पेज तरी लिहेल किंवा बघा दिवसभरात माझे कामं आवरल्यानंतर मी थोडं थोडंसं टाईम मिळेल जसं अर्धा पेज तरी लिहेल किंवा एक कॉलम तरी लिहेल. या पद्धतीने जरी केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपण म्हणत असतो विचलित मन नामस्मरण करण्यापेक्षा मन शांत चित्तेने धारेवर असणं, ते पण नामस्मरण लिहिलं तर खूप जास्त तुम्हाला फायदा होईल. आपण कुठलेही कार्य करत असतो तर वहीवर लिहित असतो, श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ असं लिहितो तेव्हा छान वाटतं. श्री स्वामी समर्थ भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर बघा असं जरी तुम्ही लिहिलं तर किती सुंदर वाटतं बघायला. तर हे जो ग्रंथ आहे तो बघा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र लिहिणार आहे, तर हा सुद्धा अमृतसमान ग्रंथ असणार आहे. तुम्ही तुमच्याकडे सुद्धा ठेवू शकता. माझ्याकडून इतकी सेवा झालेली आहे ते बघून तुम्हाला बघा जास्त सकारात्मकता येणार आहे, तुम्हाला खूप छान वाटणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बघा ही सेवा करायची आहे आणि ती तुमच्याकडे वही ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.